नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 60 ते 70 फूट विहिरीत पडलेल्या दोन रान मांजरांना दिले जीवदान. दिलीप यादव या तरुणाच्या प्रयत्नाला यश. वाळवा तालुक्यातील शेखरवाडी येथील दिलीप सखाराम यादव यांच्या शेती गट नंबर 266 मध्ये विहीर असून त्या विहिरीमध्ये दोन रान मांजरी पडल्याचे निदर्शनास आल्याने दिलीप यादव यांनी वन विभागाशी संपर्क साधून माहिती दिली असता एक दोन कर्मचाऱ्यांशी घेऊन दिलीप यादव हे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दोरीच्या सहाय्याने 60 ते 70 फूट विहिरीमध्ये उतरून या दोन रान मांजरांना बाहेर काढलं. या मदत कार्यास माजी सरपंच अजित शेखर, पैलवान अंकुश शेखर, मनोज शेखर, प्रकाश खडके, पांडुरंग शेखर, प्रकाश शेखर इत्यादी लोकांनी या मांजरांना विहिरीतून बाहेर काढण्यासाठी मदत केली. यस न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधींशी बोलताना यादव म्हणाले की, या मूक प्राण्यांचा जीव वाचावा या उद्देशाने मी विहिरीमध्ये उतरून यांना सुखरूप पकडले. यांना पकडताना विहिरीमध्ये जवळजवळ एक तास पोहत राहून यांना मी रेस्क्यू केलं व त्यांना सुखरूप बाहेर काढले व इस्लामपूर व वनविभाग टीमच्या स्वाधीन केलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आपल्या शेखरवाडी गावचे, सांगली जिल्हा, वाळवा तालुका, मुक्काम शेखरवाडी, दिलीप सखाराम यादव यांच्या स्वतःच्या मालकीची विहीर आहे. इकडे विहीर दाखवा तुम्ही. त्यांच्या विहिरीमध्ये आपल्या सर्व सुरुवातीला आपल्याला असं वाटलं की ही बिबट्याची पिल्ले आहेत. अजूनही ती कन्फर्म झालेलं नाही, ती बिबट्याची असू शकतात, परंतु प्रथम दृष्टी ती बिबट्याची नसावीत असं वाटतं की रान मांजरं असावीत. आता वनीकरणाची गाडी आलेली आहेत. हे वन अधिकारी आहेत. समोर या, समोर. त्या वन अधिकाऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी त्या दोन लहान पिल्ल्यांना जीवदान दिलेलं आहे. कंप्लेंट मला वाटतं किती वेळ असते विहिरीमध्ये असतील ते अंदाजे?
एक तास.
हां, रात्रीपासून ते आहेत. तर स्वतः रान मालकांनी कपडे काढून बघा, तुम्ही बघताय 80-90 फूट खोल विहीर आहे. या ठिकाणी उतरून त्यांना जीवदान दिलेलं आहे. वन अधिकाऱ्यांची टीम आलेली आहे, अजून मोठी टीम यायला लागलेली आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं की कशामुळे पडले असावे किंवा तुम्ही असं किती वेळ तुम्ही ह्यात प्रयत्न करताय? तुम्ही मला दोन शब्द.
एक तास प्रयत्न चालू होता आमचा रेस्क्यू करायचा.
एक तास, हा, बरं, हां.
ह्यांच्या सहाय्यानं आपण ते यशस्वीपणे त्यांनी बाहेर काढले.
अतिशय चांगली गोष्ट आहे. सर्वांनी यांचा आभार माना आणि समाजाला यातून एक संदेश जातोय की मुका प्राणी असो, त्याला जरी बोलता येत नसलं तरी सुद्धा त्याचा सुद्धा जीव माणसा इतकाच किमतीचा आहे. आणि स्वतः रान मालकांनी वन अधिकाऱ्यांच्या सहकार्याने त्या दोन पिल्लांना जीवदान द्यायचं काम केलेलं आहे. अशा ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही यांचा आभार मानतो सर्व गावाच्या सर्व जनतेच्या वतीने. सहकार्य केलं त्यांनी. धन्यवाद.